तर नमस्कार मित्रांनो, आज संपन्न होत असलेले भव्य दिव्य असे चिंचाळी केसरीच मैदान आणि ह्याच मैदानाच्या आता मित्रांनो सेमीच्याही चिठ्ठ्या काढण्यात आल्या आहेत आणि आपणाला टॉपची नंदी कोणत्या कोणत्या सीमेत पडताना दिसणार आहे, जसे की बकासूर घोटचा सर्जा आणि चिक्या, चिमण्या, रैना, भुंग्या आणि मेहरबान, साई आणि कंदूरचा राजा, हरण्या, पिस्टन बावीस अकरा व आणि काही टॉपचे जे नदी आहे ते कोणत्या कोणत्या सेमीत पळताना दिसणार आहेत, हे जेच मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, ते आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवरती मित्रांनो आपण असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर चला बघूया कोणते टॉप नंदी आपल्याला कोणत्या कोणत्या सेमीत पळताना दिसणार आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो आपणाला उर्मिलाताई यांचा अर्जुन सेमी क्रमांक एक मध्ये तास क्रमांक दोन वरती मित्रांनो अर्जुन पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर आपणाला भुंग्या आणि मेहरबान कोणत्या सेमीत पळताना दिसेल, तर मित्रांनो भुंग्या आणि मेहरबान आपणाला सेमी क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक तीन वरती भुंग्या आणि मेहरबान एक टॉपची गाडी पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला साई आणि कंदूरचा राजा कोणत्या सेमीत पळताना दिसेल, तर मित्रांनो साई आणि कंदूरचा राजा आपल्याला सेमी क्रमांक सात मध्ये तास क्रमांक पाच वरती पळताना दिसणार आहे. आणि त्याच सेमीत मित्रांनो तास क्रमांक दोन वरती आप आपणाला वाटेगावकरांचा बादल देखील पळताना दिसणार आहे. आणि त्या सेमीत मित्रांनो आपणाला पिस्टन बावीस अकरा देखील पळताना दिसणार आहे. ते सेमी सात मध्ये डोळ्याचा पारण फिटणारी लढत बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो सेमी सहा मध्ये आपल्याला नितीन आबा यांचा पाखरा देखील पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला घोटकरांचा सर्जा आणि चिक्क्या सेमी क्रमांक आठ मध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहेत. आणि त्या सेमीत मित्रांनो आपणाला हरण्या असा बब्ब्या देखील पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा बकासूर कोणत्या सेमीत पळताना दिसेल, तर मित्रांनो आपल्याला बकासूर सेमी क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक दोन वरती बकासूर आणि बब्याची गाडी पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.